श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. भिक्षू आणि राजा. दुसऱ्याचे दुःख समजून घेण्यातच खरी शांतता लाभते. दुसऱ्याच्या आनंदात जसे सहभागी होता येते तसेच दुःखातही सहभागी व्हावे. एका नगरामध्ये एक राजा होता आणि त्याच नगरामध्ये एक भिकारी सुद्धा राहत होता. कोण श्रीमंत आणि कोण गरीब, परंतु तो राजा नेहमी उदास असायचा. लाखो रुपये त्याच्याकडे, परंतु लाखो रुपये असून त्याला शांतता मिळत नव्हती. आणि त्याच नगरात एक भिकारी सुद्धा ज्ञानपूर्ण उपदेशाने राजा प्रभावित झाला. त्याने भिकाऱ्याला विचारले, मी या नगराचा राजा आहे, माझ्याकडे लाखो रुपये करोडो रुपये पडलेले आहेत, अमाप संपत्ती आहे, माझ्याकडे जे काही मागाल ते सर्व काही आहे, पण मनाला शांतता नाही, मी काय करायला हवं? भिकारी म्हणाला, तुम्ही सुद्धा हाडामासाचे आणि मी सुद्धा हाडामासाचा, आपण दोघेही एकांतात बसून चिंतन करूया, विचार करूया, यावर काय उपाय आहे. राजा दुसऱ्याच दिवशी आपल्या राजमहालामध्ये शांत बसून विचार करू लागला. तेव्हा महालाचा एक कर्मचारी साफसफाईसाठी आला होता आणि त्याच वेळेला तो राजाशी विचारपूस करू लागला.
राजाने समस्या विचारली, ते ऐकून राजाचे हृदय भरून आले. अशी कोणती समस्या? पण प्रत्येक कर्मचाऱ्याचे कष्ट आणि दुःख त्यांनी जाणून घेतलं. सर्वांची व्यथा, सर्वांचं आजार, सर्वांचं दुःख जाणून घेतल्यानंतर राजाला समजलं, आतापर्यंत आपल्याकडे जे जे लोक काम करत आहेत त्यांना वेतन जरी कमी असलं तरी सर्व कर्मचारी आनंदात आहेत. ते सर्व पाहून राजाने त्यांच्या वेतनामध्ये भरघोस वाढ केली आणि त्यामुळे जे कर्मचारी होते, जे राजवाड्यामध्ये काम करणारे होते, ते अतिशय आनंदित झाले, खुश झाले आणि राजाचे आभार सुद्धा मानले. दुसऱ्याच दिवशी राजाची आणि भिकाऱ्याची भेट झाली. तेव्हा भिकाऱ्याने विचारले, आपल्याला काही शांतता मिळाली का हो? जसे आपण काल भेटलो, काल आपण फक्त एवढंच म्हटलं होतं की आपण विचार करूया. राजा म्हणाला, मला पूर्णपणे शांतता मिळाली नाही, पण जेव्हापासून मनुष्याच्या दुःखाचं स्वरूप जाणलं तेव्हापासून थोडी थोडी जे काही टेन्शन होतं ते दूर झालं. भिकारी म्हणाला, देवाने आपल्याला सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आपण स्वतःच्या अहंकारामध्ये, स्वतःच्या अभिमानामध्ये आपला देह त्यामध्ये त्यागलेला आहे. तुमच्याकडे जरी अमाप संपत्ती असली तरी तुम्हाला झोप लागत नाही. माझ्याकडे झोपायला चादर सुद्धा नाही. रस्त्यावर मी सरळपणे प्रत्यक्षात मी झोपलेला पाहायला मिळतो, तरी सुद्धा मला सुखाची झोप मिळते. मग आनंद कशामध्ये? माझ्याकडे पैसे नाहीयेत तरी सुद्धा चेहऱ्यावर प्रसन्नता आहे. कारण का? याचं प्रत्यक्ष जर उदाहरण पाहिलं आपल्यामध्ये असणारी शांतता. बाहेरचं वातावरण संपूर्णपणे गढूळ झालं असलं तरी मनातील संपूर्ण शांतता जी प्रदूषित झालेली आहे ती स्वच्छ आणि निर्मळ असावी. जसं आपण बाहेरून एकदा आलो की आपल्याला घरी आल्यावर पंखा फास्ट लावतो, लगेच AC चालू करतो. परंतु ज्यांच्या घरामध्ये वीज नाहीये ते बघा प्रत्यक्षपणे बाहेरची संपूर्णपणे निर्मळ, स्वच्छ आणि सुंदर हवा खात बसत असतात. प्रसन्नता वाटते. ज्याप्रमाणे निसर्गाने खूप काही प्राप्त करून दिलेलं आहे, त्यांच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं खूप काही आहे, परंतु आपण लोभामध्येच अजून अडकलेलो आहोत. आपल्याकडे जेवढं आहे त्यामध्येच आपण प्रत्यक्षात बुडालेलो आहोत. आपल्याला अजून संधीच्या वाटा खूप उपलब्ध करून दिलेल्या असताना सुद्धा आपण त्याच विचारांमध्ये आहोत जे विचार आपल्याला पूर्णतः सोडून द्यायचे. जसे तुम्ही म्हणालात माझ्याकडे सर्व काही आहे, तरीसुद्धा मला माझ्या मनाला शांतता मिळत नाही. जो मीपणा आहे ना, माझ्याकडे सर्व काही आहे, तो मीपणा आपला बाजूला सारला पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्यातला काही वाटा बघा प्रत्यक्षात तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना दिला, जे तुमच्याकडे काम करणारे होते त्यांना तुम्हाला बघा प्रत्यक्ष तुम्ही त्यांना वेतनात मदत केली, भरघोस वाढ केली, तेव्हा तुमच्या मनाला शांती मिळाली. म्हणजे आपल्यातला थोडा हिस्सा जर तुम्ही दुसऱ्यांना द्याल तेव्हा तुमच्याकडे शांतता प्राप्त होईल. सर्वच जर आपण घेत बसू तर पुढे काहीच मिळणार नाही. आपल्याकडे जे काही आहे ते दुसऱ्यांना देणं गरजेचंच आहे. ज्याप्रमाणे आपल्याला काही गरज भासते त्यावेळी आपण देवाला मागणी करत असतो, हे परमेश्वरा, हे देवा, हे भगवंता, मला अजून कमतरता आहे, यामध्ये सर्व प्रकारे भरून दे.
नक्कीच तो पुरवठा करत असतो ना, जशी मागणी आहे तसा, परंतु ज्याप्रमाणे आपल्याकडे आहे त्याप्रमाणे आपण दुसऱ्यांना दिलं पाहिजे. परंतु आपण काय करतो, आपल्याकडे असणारी वस्तू दुसऱ्यांना अजिबात देत नाही, परंतु दुसऱ्याकडून असणारी वस्तू आपण घेत असतो आणि मग ते देण्याची आपण वाट पाहत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याकडे जे काही आहे ते नक्कीच दुसऱ्यांना दिलं गेलं पाहिजे, इतरांना नक्कीच आपल्याला मदत करता आली पाहिजे. दुसऱ्याचं दुःख जो समजून घेतो त्यातच खरी शांतता लाभत असते. आणि दुसऱ्यांच्या आनंदात जसे आपण सहभागी होत असतो ना, तसं दुःखातही सहभागी होता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.